माझ्या मनातला आमदार म्हणजे ज्यांनी ह्या गावचा आतापर्यंत जे केलेला विकास आहे, गावामध्ये चांगल्या प्रकारच्या सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, तोच आमच्या मनातला आमदार आहे, राजेश नरसिंहराव पाटील.
फक्त एकच पाटील, शिवाजीराव पाटील, बाकी दुसरं कोण नाही.
त्या विकासाचा अ, मुद्दा जर घेतला समोर तर सध्या वारं हे विद्यमान आमदार राजेश पाटील साहेबांचं इथं सध्या वारं.
शिवाजीराव पाटील एकच, नाहीतर पाठोपाठ आमचे तुळशी महाराज.
आमदार कोण होईल, वारं कोणाचं आहे आणि हवा कोणाची?
विद्यमान आमदार राजेश पाटील साहेब निवडणुकीमध्ये बहुमतानं विजयी होऊन पुढची पाच वर्षे सुद्धा ते चांगल्या प्रकारे काम करू शकतील.
करायला की गोपाळराव पाटलाचा मी खंदा कार्यकर्ता, मग काही त्यांनी अपक्ष म्हणून उभे केलं ते आम्हाला मान्य नाही झालं आणि महाविकास आघाडीचं जी उमेदवार नंदाताई बाभुळकर त्यांनाच आम्ही पाठिंबा द्यायचा आम्ही निश्चित केला.
कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण दहा मतदारसंघामध्ये होत असलेली तुल्यबळ लढतीपैकी चंदगड विधानसभेची लढत ही विशेष करून लक्ष वेधून घेते. याचं प्रमुख कारण म्हणजे या ठिकाणी होत असलेली पंचरंगी लढत. मी सर आता आलेलो आहे चंदगड तालुक्यातील कालकुंद्री या ठिकाणी. येथील मतदारांचा नेमका कल कुठं जातो हे आपण जाणून घ्यायचं आहे.
कालकुंद्री गावामध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पहिल्यांदाच भेटलेले आहेत ते कालकुंद्री सोसायटी आणि अ, श्रीकृष्ण दूध संस्थेचे चेअरमन अशोक पाटील या ठिकाणी उप- अ, आमच्यासोबत आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांचा या निवडणुकीबद्दलचा कल आणि ते सध्या कुणाचा प्रचारात आहेत.
नाही, आम्ही प्रचाराला म्हणजे आता नंदाताई बाभुळकरचा करायला की गोपाळराव पाटलाचा मी खंदा कार्यकर्ता, मग काही त्यांनी अपक्ष म्हणून उभे केलं ते आम्हाला मान्य नाही झालं आणि महाविकास आघाडीचं जी उमेदवार नंदाताई बाभुळकर त्यांनाच आम्ही पाठिंबा द्यायचा आम्ही निश्चित केला.
अ, तुमच्याबरोबर आणखी गोपाळराव पाटील गटाचे कार्यकर्ते किंवा जे अ, समर्थक आहेत ते आणखी कोण तुमच्यासोबत आलेले आहेत?
आहेत की सहा आमचे डायरेक्टर आहेत आणि कार्यकर्ते बी आमच्याबरोबर आता सगळे आले, कार्यकर्ते बी आमच्याबरोबर आले.
सध्या मग अ, कुणाचं पारडं जड वाटतं या ठिकाणी निवडणुकीमध्ये?
आता ताईंचंच आहे.
या ठिकाणी नंदाताई बाभुळकर यांना म्हणजे महाविकास आघाडीचे आहेत, त्यांना त्यांना क- कितपत या ठिकाणी चंदगड तालुक्यामध्ये अ, अ, मतदान होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही, कसं आहे, महाविकास आघाडीचे लोक जे आहेत ते आम्ही एक संघ आहे. काय काही थोडे ते असं गेले असले तर आम्ही एक संघ आहे, आघाडीतले काय कुठले गेलेले नाहीत. आघाडी धर्म आम्ही पाळणार.
कालकुंद्री येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आलेलो आहोत. तर
फक्त एकच पाटील, शिवाजीराव पाटील, बाकी दुसरं कोण नाही.
शिवाजीरावच का?
शिवाजीराव म्हणजे आता तो कुठल्याही खात्याचं हे नसताना सुद्धा एवढा निधी आपल्या तालुक्यासाठी पुरवतो. याचा अर्थ काय की तो भविष्यात भरपूर काही ते करू शकेल. अजून कल्पना भरपूर आहेत, पण शिवाजीराव पाटील एकच, नाहीतर पाठोपाठ आमचे तुळशी महाराज आले तर तुळशी महाराज काय, नाहीतर मग शिवाजीराव पाटील हे अटळ. कारण आमचे गावचे सुपुत्र असून ते प्रथमच रिंगणात उतरलेत, पण शिवाजीराव पाटील हे आपले सगळ्यांचे उमेदवार.
आता आपल्या सोबत आहेत मतदार.
काय तर काय सांगू शकाल की अं, नेमकं आमदार कोण होईल, वारं कोणाचं आहे आणि हवा कोणाची?
आता सांगायचं झालं तर विधानसभा निवडणूक लागलेली आहे आणि या पाच वर्षातला विकास पाहिला तर विद्यमान आमदार राजेश पाटील साहेब यांनी सोळाशे कोटी रुपयाची आपल्या मतदारसंघामध्ये कामं केलेली आहेत आणि त्यांचं जर कार्य पाहिलं तर वाखाणण्यासारखं आहे आणि ते सुद्धा येत्या या निवडणुकीमध्ये बहुमतानं विजयी होऊन पुढची पाच वर्षे सुद्धा ते चांगल्या प्रकारे काम करू शकतील असं आम्हाला वाटतं.
बरं, कालकुंद्री गावासाठी विशेष असा काय मोठा भरघोस निधी असा उपलब्ध करून दिलेला आहे का?
हा, दिलेला आहे. आमच्या गावात म्हणजे त्यांच्या गटाची पंचायत किंवा हे नसलं जरी तर आपल्या गावासाठी म्हणून त्यांनी एक कोटी सव्वीस लाखाचा निधी रस्त्यासाठी, गटारसाठी, मंदिरसाठी किंवा सभामंडपसाठी यासाठी आमच्या गावाला निधी दिलेला आहे.
अ, काय सांगू शकाल?
आता जे या मतदारांनी जे सांगितलं त्यानुसार या चंदगड तालुक्यामध्ये जे विकास झालेला आहे त्या विकासाचा अ, मुद्दा जर घेतला समोर तर सध्या वारं हे विद्यमान आमदार राजेश पाटील साहेबांचं इथं सध्या वारं चालू आहे.
माझ्या मनातला आमदार म्हणजे ज्यांनी ह्या गावचा आतापर्यंत जे केलेला विकास आहे आणि कोट्यावधीचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून गावामध्ये चांगल्या प्रकारच्या सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, तोच आमच्या मनातला आमदार आहे, राजेश नरसिंहराव पाटील.